नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून एक अत्यंत दुःखद अशी बातमी समोर आली आहे. कारण अनेक सुप्रसिद्ध चित्रपट देणाऱ्या एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे वयाच्या सदुसष्टव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते सुप्रसिद्ध मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, रंगभूमी ते चित्रपट, मालिका अशा विविध माध्यमात लोकप्रिय ठरलेले हरहुन्नरी अभिनेते विजय कदम यांचे शनिवारी सकाळी अंधेरी येथील त्यांच्या निवासस्थानी निधन झाले आहे. गेले काही वर्ष ते कर्करोगाशी झुंज देत होते. ऐंशी ते नव्वदच्या दशकात विजय कदम यांनी रंगभूमीवर केलेल्या कारनाम्याने त्यांना खरी ओळख मिळवून दिली. टूर टूर, इच्छा माझी पुरी करा, पप्पा सांगा कुणाचे, हळद रुसली कुंकू हसले, दे दणादण अशा चित्रपटात त्यांनी काम केलं आहे. मात्र त्यांनी वैविध्यपूर्ण भूमिका केल्या असल्या तरी ते एक विनोदी अभिनेते म्हणून प्रसिद्धीस आले होते. ते सदुसष्ट वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी व मुलगा असा त्यांचा परिवार आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते विजय कदम यांना भावपूर्ण श्रद्धांजली.